नमस्कार, मी सिद्धी, बेबीज गॉसिप कट्ट्यावरती तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोणत्या 5 गोष्टी आपण आपल्या बाळाला नाही दिल्या पाहिजेत आणि का, ह्याची कारणं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली गोष्ट आहे मनुका. खूप वेळा असं होतं की बाळ नुसतंच खायला लागलं आहे, कुठे तुम्ही बाहेर घेऊन गेला आहात किंवा प्रसादाचा शिरा तुम्ही जर तुमच्या बाळाला दिला आहात आणि न कळत जर बाळाने मनुका खाल्ला तर बाळाला खूप त्रास होतो. आपल्याला असं वाटतं की मनुकाने काय होतंय, पण तुम्ही बघाल जर तुम्ही मनुका पाण्यामध्ये भिजवून ठेवलात तर मनुका जे आहेत ते फुगतात आणि ज्या वेळेला बाळाच्या पोटामध्ये जातात त्यावेळेला ते फुगतात आणि फुगून द्राक्षा एवढे होतात. मग बाळ जे आहे ते अधिक लहान असतं, त्याचं पोट लहान असतं, त्याची शीची जागा जी आहे ती लहान असते. त्यामुळे ज्या वेळेला पोटामध्ये मनुका फुगतो त्यावेळेला बाळाला शी करताना खूप त्रास होतो, बाळ कुदतं किंवा मग त्याला खूप त्रास होतो आणि त्याचे बाळावरती खूप वाईट परिणाम होतात. कधीकधी जर असं झालं तर काय काय बाळं शी करताना नाही म्हणतात, कधीच शी करायची नाही असं म्हणतात, शी आली की त्यांना भीती वाटते असं सुद्धा होतं. त्यामुळे काळजी घ्या, आपल्याला आपल्या बाळाला मनुका द्यायच्या नाही आहेत. जर तुम्हाला द्यायचंच असेल आणि तुमचं बाळ 6 महिन्याच्या पुढे असेल तर तुम्ही तुकडे करून देऊ शकता, बाळ नीट चावतंय की नाही ते बघू शकता आणि मग बाळाला मनुका देऊ शकता. दुसरं, ड्रायफ्रूट्स किंवा शेंगदाणा. ड्रायफ्रूट्स तर समजा तुम्ही देऊ शकता, तुकडे करून देऊ शकता किंवा अजून काही, पण ड्रायफ्रूट्स जे आहेत ते लहान बाळाला चावता येत नाही, त्यामुळे चॉकअप होतं किंवा कधी कधी इथे इथे खूपच खूपच जातं. कारण बाळाला खरंच लहान असताना 1 वर्षापर्यंत चावता नीट येत नाहीत, नीट लहान बाळ चावत नाहीत आणि मग ते डायरेक्ट गिळणंच प्रेफर करतात किंवा मग ठसका लागू शकतो. त्यामुळे लहान बाळाला ड्रायफ्रूट्स असेच देऊ नका, तुम्ही पावडर करून देऊ शकता. जर तुम्ही तुमच्या बाळाला शेंगदाणा दिला हातामध्ये तर बाळ चावूनच खाईल याची काही गॅरंटी नसते. खूप वेळा असे ॲक्सिडेंट होतात की बाळाने जो शेंगदाणा आहे तो गिळला आणि मग चॉकअप झालं आहे. जर तुम्ही पाटून मारून वगैरे शेंगदाणा बाहेर करतात, तसं जर तुम्हाला करता आलं आणि शेंगदाणा बाहेर आला तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर खूप वेळा असं होतं की शेंगदाणा पोटामध्ये न जाता आपल्या फुफ्फुसामध्ये अडकतो आणि मग काय होतं की सर्जरीसुद्धा करावी लागते आणि हे खूप घातक असतं आणि आपल्या बाळाच्या जीवाशी आपल्याला का खेळायचं आहे बरं, त्यापेक्षा आपण आपल्या बाळाला ह्या गोष्टी न दिलेल्याच बरं. खूप वेळा असं होतं की बाळ नुसतंच रांगायला लागलेलं आहे, त्यामुळे आपल्या कळत न कळत बाळ कधी शेंगदाणा, फुटाणा किंवा मग नाणं किंवा मग एखादी मणी जरी घेतली बाळाने आणि तोंडात न टाकता नाकात टाकली, खूप वेळा असे ॲक्सिडेंटसुद्धा झालेले आहेत की बाळाने फुटाणा किंवा मग मणी जी आहे ती नाकात टाकलेली आहे आणि मग नाकात गेल्याच्यानंतर इथे कुठे ना कुठेतरी अडकली आहे. अडकली असेल तर इथून मग शिंक वगैरे काढून ती बाहेर काढली तर ठीक आहे, नाहीतर मग डॉक्टरकडे जायला लागतं आणि सिरियस घातक काही ना काहीतरी होऊ शकतं आणि त्याचे परिणाम खूप वाईट होतात बाळावरतीसुद्धा आणि तुम्हालासुद्धा त्यातून जावं लागतं. त्यापेक्षा लहान बाळाच्या जवळ मणी, फुटाणा, शेंगदाणा किंवा ड्रायफ्रूट्स कडक वस्तू देऊ नका. ह्याची खूप काळजी घ्या. ज्या वेळेला तुमचं बाळ जर रांगत असेल तर त्याच्या आजूबाजूला काय आहे, दगडं जरी असतील तरी तीही बाजूला करत जा. तिसरं आहे बी. खूप वेळा असं होतं की आपली बाळं मस्त बसायला लागली आहेत किंवा हाताने खायला लागली आहेत आणि आपण त्यांना एखादं फळ दिलं आहे. आपण केळी वगैरे देतो लहान मुलांना, त्यावेळेला काही नाही वाटत, पण जर आपण सीताफळ वगैरे देतो जे गोड असतात आपण देतो, पण लहान बाळांना सीताफळातली बी काढता येत नाही, तर ते सीताफळ गिळगिळीत असतं, त्यामुळे डायरेक्ट बीसुद्धा गिळूनच टाकतात, तर त्यांना असं काही देऊ नका. त्याच्यानंतर जर लहान मुलांना खजूर आवडत असतील, तुम्ही जर चॉकलेटच्या जागी खजूर देत असाल तुमच्या बाळाला, चांगली गोष्ट आहे, पण त्यातली ही बी काढा आणि मग लहान बाळाला द्या. कोणतंही फळ तुम्ही जर तुमच्या बाळाला देत असाल तर त्यातली बी काढायची आणि मग फळ द्यायचं. हा सफरचंद किंवा मग सफरचंदातल्या बिया खूप छोट्या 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 असतात, पण त्यानेही लहान बाळाला काही ना काहीतरी इजा होऊ शकते. खूप वेळा असं होतं की बी किंवा अजून कोणतीही गोष्ट अन्ननलिकेतून डायरेक्ट पोटात न जाता इथे तिथे कुठे अडकली तर मग पुढे जाऊन त्यांना खूप प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. त्यामुळे फळांची बीसुद्धा आपल्याला आपल्या लहान बाळाला द्यायची नाही आहे. चौथं, च्युइंगम. खूप वेळा असं होतं की लहान बाळं जसजशी मोठी होत जातात, 2 वर्षाची, 3 वर्षाची, 4 वर्षाची, आजूबाजूला ते लोकं बघतायत किंवा शाळेत जाणारी मुलं जरी असली तरीही दुसऱ्या दिदीने, दुसऱ्या दादाने च्युइंगम खाल्लं आहे तर मला सुद्धा ते च्युइंगम पाहिजे किंवा मला ते चॉकलेट पाहिजे, हे नको ते पाहिजे. लहान मुलांना खूप वेळा असं माहीतच नसतं की त्याला च्युइंगम म्हणतात किंवा ते च्युइंगम आहे ते थुकून टाकायचं असतं. खूप वेळा असं होतं की हां चॉकलेटच आहे म्हणून बाळं गिळून टाकतात, पण एक च्युइंगम गिळलं तर ते पचायला 7 ते 8 दिवस, कधी कधी 15 दिवससुद्धा लागतात. त्यामुळे लहान मुलांना च्युइंगम देऊच नका. जर लहान मुलांना तुमच्या सवय असेल रोज एक च्युइंगम खायची, तर विचार करा पहिला च्युइंगम विरघळायच्या आधीच त्यांनी दुसरा च्युइंगम खाल्ला आहे तर पोटामध्ये किती साचतं ते, त्याचा नीट ते बाहेरसुद्धा निघत नाही आहे, नीट विरघळतसुद्धा नाही आहे. मग च्युइंगम जे आहे ते रबरसारखं असतं, शक्य तितकं लहान मुलांना च्युइंगम देऊ नका, चॉकलेटसुद्धा तुम्ही देऊ नका, पण जर देत असाल तर च्युइंगम देऊ नका, दुसरं कोणतं चॉकलेट द्यायचं असेल तर देऊ शकता.
पाचवं आणि सगळ्यात शेवटचं, कडक आणि चिकट वस्तू. खूप वेळा असं होतं की कडक आणि चिकट पदार्थ जो असतो तो लहान मुलांना नसतो द्यायचा. जो चिकट पदार्थ असतो त्याने लहान मुलांना उलटी येते किंवा मग ते गिळता त्यांना येत नाही, त्रास होतो, त्यामुळे ते देऊ नका. किंवा मग ज्यावेळेला बाळाला दात येत असतात त्यावेळेला तो जो चिकट पदार्थ आहे, तुम्ही चॉकलेट म्हणू शकता किंवा अजून कोणतीही गोष्ट समजू शकता जी चिकट असते, तर ती सॉरी. पाचवं सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटचं, तर कडक आणि चिकट अन्न लहान मुलांना देऊ नका. खूप वेळा असं होतं की चिकट अन्न आपण ज्या वेळेला बाळाला देतो त्यावेळेला ते त्यांना गिळायला खूप त्रास होतो, त्यांना उलटी आल्यासारखं होतं किंवा मग त्यांना ठसका लागल्यासारखं होतं. जर आपण रवा देत असू त्यांना, तुम्ही बघाल काही काही लहान मुलांना रवासुद्धा सहन होत नाही. त्यांना रवा जर तुम्ही दिला तर त्यांना लगेच असं करायला सुरुवात करतात, लगेचच डोळे फिरवून घेतात आणि मग उलटी काढतात. तर लहान मुलांना चिकट पदार्थ देऊ नका, त्यांना गिळायला खूप त्रास होतो. त्यापेक्षा मऊ आणि थोडेसे पातळसर पदार्थ असतील तर तुम्ही देऊ शकता. आणि चिकट पदार्थांचा दुसरा तोटा हा असतो की ते दाताला जाऊन अडकतात. लहान बाळं जे आहेत ते 2-3 वर्षाचे असो किंवा 4 वर्षाचे जरी असले तरीही नीट आपण त्यांचे दात जे आहे ते व्यवस्थित साफ करण्यासाठी ते 1 मिनटं 2 मिनटं जागेवरती बसत नाहीत आणि आपण फटाफट फटाफट दात साफ करतो, दात पूर्ण साफ करून घेतो. काही काही लहान बाळं 1-2 वर्षाचे 3 वर्षाचे तर ते लोकं चूळ भरत नाहीत, गुळण्या नीट करत नाहीत. त्यामुळे जे चिकट पदार्थ जो दाताला अडकलेला असतो त्यामुळे त्यांच्या दाताला लवकरात लवकर कीड पकडू शकते. त्यामुळे लहान बाळाला चिकट पदार्थ देऊ नका, चिकट अन्न देऊ नका. दुसरी गोष्ट आहे कडक अन्न. तर खूप वेळा असं होतं की आपण कधी ना कधीतरी जसं आपण म्हणालो ड्रायफ्रूट्स आपण आपल्या बाळाला देतो किंवा जर बाळ बाहेर गेलं असेल किंवा काही हट्टच करत असेल की मला लॉलीपॉप पाहिजे, मला हेच चॉकलेट पाहिजे जे कडक आहे थोडंसं, जे बाळाला चावता येत नाही आहे आणि तुम्ही तुमच्या बाळाला दिलात आणि जर बाळाने इकडं तिकडं बघितलं आणि चुकून जर ते चावता चुकताय चुकताय आणि गेलं डायरेक्ट कटकन गेलं तर ते आतमध्ये गेलं तर चांगली गोष्ट आहे, <laughs> पण जर ते कुठेतरी मध्येच अडकलं तर पुन्हा चॉकअप होण्याची प्रॉब्लेम होता. आणि लक्षात ठेवा, लहान मुलांनी जरी गेलं पदार्थ तरीही कडक पदार्थ जर असेल तर त्यांना इथे खुपतं. आपण विचार करा, आपण जर कधी फटाफट फटाफट पाणी प्यालो तरीही आपल्याला इथे खुपत जातं किंवा मोठा घास घेतला तरीही आपल्याला इथे घशाच्या इथे थोडंसं खुपल्यासारखं होतं, म्हणजे थोडंसं दुखतं. तर तसंच लहान बाळांनासुद्धा होतं. त्यामुळे लहान बाळांची काळजी घ्या. लहान बाळं जर रांगत असतील, आत्ताच नुसते बसायला लागलेत, उभे राहायला लागले आहेत, तरीसुद्धा त्यांच्या आजूबाजूला अजिबात शेंगदाणा, वाटाणा, फुटाणा किंवा छोटे छोटे दगडाचे कण, पैसे, मणी ह्यातल्या कोणत्याच गोष्टी ठेवू नका. खूप वेळा असं होतं की ह्या सगळ्या गोष्टी लहान बाळं जे आहेत ते एकतर तोंडात घालतात, नाकात घालतात किंवा कानात घालू शकतात. खूप वेळा असं होतं की पैसे जे आहेत, पूर्वी आपण जेव्हा लहान होतो त्यावेळेला आठाण्याचे सिक्के असायचे, जे लहान मुलं भरपूर लहान मुलांनी तोंडात घातलेले आहेत. हां, त्यावेळेला त्याचं होतं उपाय की हा बाबा काहीतरी केलं, काढलं. पण आज की हा बाबा थांबा, घाबरू नका, पोटा शी वाटे येईल, आम्ही हे औषध देतो, त्याने शी वाटे त्याला येईल, थोडा त्रास होईल पण शी वाटे येईल. पण हल्ली डॉक्टर म्हणतात की नाही नाही नाही, पोटात नाही आहे, दुसरीकडे कुठे असेल तर मग डॉक्टरचं ऐकण्याशिवाय दुसरं तुमच्याकडे काही उपाय राहत नाही. त्यामुळे कोणताही मोठा घातक काहीही होण्यापेक्षा, इजा होण्यापेक्षा आपण ह्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, आपल्या बाळाकडे चांगलं लक्ष दिलं पाहिजे. मी असं म्हणत नाही की तुम्ही लक्ष देत नाही, मला माहिती आहे तुम्ही सगळे खूप चांगले पालक आहात आणि आपल्या मुलांसाठी चांगलाच विचार करत आहात, त्यामुळे आज तुम्ही हा माझा व्हिडिओ बघत आहात. तर असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन पालकांबरोबर शेअर करा. खूप वेळा असं होतं की जे नवीन पालक आहेत त्यांना ह्याबद्दल काही माहीत नसतं आणि त्यांच्याकडून चूक होते. जर तुम्हाला ह्यातलं काही राहून गेलं असेल आणि तुमचा अनुभव शेअर करायचा असेल तर खाली कमेंट करा. Thank you, bye bye.